तुमच्या महत्त्वाच्या कामांची चालढकल होते का? कामाची लिस्ट करा, मग ती फॉलो करा. या गोष्टीला कंटाळलेले आहात का? असे होणारे तुम्ही एकटेच नाही. आज आम्ही अशा काही tips आणि tricks सांगणार आहोत, सगळे तुमचे कामे चालढकल न करता वेळेत कराल. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Procrastination, चालढकल म्हणजे काय, त्यावर मात कशी करायची हे जाणून घेऊ आणि वास्तविक जीवनातील उदाहरणासह Procrastination हाताळण्यासाठी मी 6 व्यावहारिक tips आणि 4 प्रभावी tricks शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चालढकल, Procrastination म्हणजे काय? चालढकल म्हणजे कामांना विलंब लावणे किंवा पुढे ढकलणे, ज्यामुळे अनेकदा तणाव निर्माण होतो, कामाचा ढीग तयार होतो. आपण सर्वजण कधी ना कधी या तणावातून गेले आहोत, परंतु एक चांगलं लाईफ जगण्यासाठी आणि चालढकल यावर मात कशी करायची हे आपण जाणून घेऊया. चालढकलपणा करण्यावर मात करणे म्हणजे त्याची मूळ कारणे समजून घेणे आणि ते प्रभावीपणे मॅनेज करण्यासाठी स्ट्रॅटेजीज अंमलात आणणे. त्यासाठी 6 टिप्समध्ये त्याचे विभाजन करूयात. टिप नंबर 1, कामाचे छोट्या स्टेप्समध्ये विभाजन करा. समजा तुम्हाला निबंध लिहायचा आहे. एकदम 10 पानांचा निबंध लिहून दडपण घेण्याऐवजी त्याचे लहान भागांमध्ये विभाजन करा, जसे की संशोधन, रूपरेषा, परिचय, मुख्य परिच्छेद आणि निष्कर्ष किंवा कन्क्लुजन. यामुळे काम अधिक मॅनेजेबल आणि कठीण पण वाटत नाही. नंबर 2, विशिष्ट उद्दिष्टे निश्चित करा. आज दुपारी 3 वाजेपर्यंत चॅप्टर 1 किंवा अध्याय 1 वाचून संपवणे यासारखी स्पष्ट आणि साध्य करण्यायोग्य उद्दिष्टे निश्चित केल्याने तुम्हाला दिशा आणि उद्देशांची जाणीव होते. तुम्हाला नेमके काय साध्य करायचे आहे हे जेव्हा तुम्हाला समजते तेव्हा सुरुवात करणे सोपे होते. नंबर 3, पोमोडोरो टेक्निक्स वापरण्याचा प्रयत्न करा. 25 मिनिटे काम करा, नंतर 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. हे सायकल पुन्हा रिपीट करा. या टेक्निकमुळे तुमचे लक्ष केंद्रित होते व थकायला पण होत नाही. आश्चर्यकरित्या तुम्हाला तुमचे बरेचसे टार्गेट या टेक्निकमुळे कंप्लीट केलेले दिसेल. नंबर 4, लक्ष विचलित करणे दूर करा. तुमच्या कामात कोणत्या गोष्टीमुळे सर्वात जास्त मन विचलित होते ते शोधा. या विचलित गोष्टी कमी करण्याचे आणि काढून टाकण्याचे मार्ग शोधा. उदाहरणार्थ, तुम्ही काम करत असताना तुमच्या फोनमुळे तुम्ही डिस्ट्रॅक्ट किंवा विचलित होत असाल तर तुमचा फोन सायलेन्सवर ठेवा आणि तो स्वतःपासून लांब ठेवा. नंबर 5, स्वतःला शाबासकी किंवा रिवॉर्ड द्या. स्वतःला थोडासा ब्रेक द्या, जसे की एक कॉफी ब्रेक, एक छोटा फेरफटका किंवा सोशल मीडियावर पटकन ब्राउज असू शकतो. असे ब्रेक सकारात्मकता देऊ शकतात आणि तुम्हाला मोटिवेट करू शकतात. नंबर 6, आत्मकरुणेचा सराव. जर तुम्ही चालढकल करत असाल तर स्वतःबाबतीत जास्त कठोर होऊ नका. तुमच्या भावना ओळखा, स्वतःला माफ करा आणि आयुष्यात पुढे जा.
आत्मकरुणेमुळे तणाव कमी होतो आणि पुन्हा आयुष्य रुळावर आणणे सोपे जाते. चालढकलपणा हाताळण्यासाठी 4 प्रभावी ट्रिक्स पाहूयात. ट्रिक नंबर 1, 2 मिनिटांचा नियम. जर एखाद्या कार्याला 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागत असेल तर ते लगेच करा. यामुळे लहान कामे मार्गी लावण्यास पटकन मदत होते आणि मोठ्या कामांना गती मिळते. नंबर 2, व्हिज्युअलायझेशन. तुमची कामे यशस्वीरित्या पूर्ण केली याची कल्पना करा. कल्पना केल्यामुळे प्रेरणा आणि सकारात्मकता वाढू शकते, ज्यामुळे कामे सुरू करणे आणि पूर्ण करणे सोपे होते. तिसरे, जबाबदार व अनुभवी पार्टनर किंवा मित्र किंवा सल्लागार शोधा. तुम्हाला एक रिस्पॉन्सिबल, जबाबदार पर्सन होण्यास मदत करू शकेल अशा एखाद्या व्यक्तीबरोबर तुमची उद्दिष्टे शेअर करा. तो तुमच्या प्रगतीवर लक्ष ठेवेल आणि तुम्हाला योग्य सल्ला पण देईल. तुमच्या वरचढ एक ऑथॉरिटी आहे म्हटल्यावर तुमच्यावर एक प्रकारची बांधिलकी येईल. तुम्ही तुमच्या कामाचा पाठपुरवठा कराल. नंबर 4, तंत्रज्ञानाचा सुज्ञपणे वापर करा. तुमचा वेळ आणि कामे व्यवस्थापित करण्यासाठी ॲप्ससारखे साधनं वापरा. तंत्रज्ञान तुम्हाला तुमच्या कामाची आठवण करून देते आणि प्रगतीचा मागोवा घेते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्यांवर ठाम राहण्यास मदत होते. या आहेत 6 व्यावहारिक tips आणि 4 प्रभावी tricks Procrastination वर, चालढकलवर मात करण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा. प्रोडक्टिव्हिटी आणि वैयक्तिक वाढीवरील अधिक सूचनांसाठी SUBSCRIBE करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजच या स्ट्रॅटेजी अंमलात आणायला सुरुवात करा आणि तुमची प्रोडक्टिव्हिटी कशी वाढते ते पहा. पुढच्या वेळेपर्यंत फोकस राहा आणि पुढे जात राहा. धन्यवाद.